मित्रांनो, चांगभलं न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अशी एक आगळी वेगळी मुलाखत घेणार आहोत. सध्या सोशल मीडियावर अ, प्रचंड व्हायरल असणारा लड्डू मुत्या बाबा, म्हणजे पंखा थांबवणारे बाबा महेश दादा आपल्या समवेत आहेत. बार्शीचे आहेत हे आणि खूप सुंदर असं पानावरती चित्र त्यांनी रेखाटलेलं आहे. अ, नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
अ, काय सांगाल, संकल्पना कशी सुचली? सध्या सोशल मीडियावर बरीचशी व्हायरल चालले, तुम्ही सुद्धा ते व्हिडिओज पाहत असेल, अ, त्यावरूनच असं सुचलं का की बाबा चित्र रेखाटावं असं?
मुळात म्हणजे अ, तसं पाहिलं तर मला अ, पिंपळाच्या पानावर मी गेल्या चार वर्षापासून कलाकृती तर करतोय.
बर.
त्याच्या त्याच्या अगोदर पेन्सिल ड्रॉइंग वगैरे करत होतो पुण्यामध्ये असताना, पण लॉकडाऊन मध्ये मी कलाकृती बनवत होतो.
अच्छा.
लॉकडाऊन मध्ये साधारण लॉकडाऊन पासून ते आतापर्यंत साधारण मी एक अ, पाच ते सहा हजार कलाकृती पिंपळाच्या पानावर बनवलेले आहेत.
बर. अ,
त्याच्यामध्ये सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा सर्वच व्यक्तींच्या कलाकृती बनवलेल्या आहेत.
बर.
आणि माझं प्रोफेशनल पण हेच आहे, म्हणजे माझं कलेमध्ये चार पाच वर्ष शिक्षण झालंय आणि सध्या चोवीस तास मी माझ्या पिंपळाच्या पानावरील कलाकृतीला वेळ देतोय.
अ, दादा, ही कला अशी आहे की ती म्हणजे पूर्ण शंभर टक्के कॉन्सन्ट्रेशन लागते तुमच्या कलेवरती आणि डोकं एकदम शांत लागतं.
आणि
कशा पद्धतीने मॅनेज करता सर्व गोष्टी?
बरोबर.
कारण पिंपळाच्या पानावर आकृती काढायचं म्हणजे सोपं नव्हे. काय सांगाल?
कसं आहे, अ, म्हणजे कुठलं पण काम जर सातत्यपूर्ण करायचं असेल ना, तर तुम्हाला त्याच्यामध्ये पूर्ण शंभर टक्के वेळ द्यावा लागतो. आणि नंतर म्हणजे काय, जेवढं तुम्ही त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करचाल तेवढं त्याचं प्रत्युत्तर तुमची कलाकृती नंतर देत असते, नाही का.
अच्छा.
तर अशा पद्धतीने माझं चोवीस तास माझं त्याच्यात काम चालू आहे. आणि विशेष म्हणजे मी स्वतःच एका डोळ्याने दिव्यांग आहे जन्मताच, म्हणजे जे काही कलाकृती बनवतोय ते त्या सगळ्या एका डोळ्याने बनवतोय.
अच्छा. अच्छा.
माझ्या माझ्या इंस्टाग्राम, युट्यूबला वगैरे कलाकृती आहेत. आणि माझं एक तत्व कसं असतं की अं, कलाकार नेहमी अपडेट राहावं.
तुमची एक गोष्ट आवडली, तुम्ही म्हटला की स्वतः तुम्ही दिव्यांग असून तुम्ही म्हणजे त्या आव्हानाला मागं पुढं न बघता, म्हणजे एक वेळ माणूस काय होतं की अं, म्हणजे निगेटिव्ह मध्ये चा- जातो आणि पुढं काहीच करू न वाटत नाही, तर त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे काय काय घटना घडलेली, हे असं घडलं ते?
म्हणजे तसं माझ्या डोळ्याचा प्रॉब्लेम हा जन्मताच आहे, म्हणजे अं, जन्म जन्मताच आहे, म्हणजे नंतरचा प्रॉब्लेम नाही.
अच्छा. अच्छा. अच्छा.
आणि कसं आहे, आज महाराष्ट्रामध्ये असे वेगवेगळ्या प्रकारचे दिव्यांग आहेत, कोणाला हात नाही, कोणाला पाय नाही, म्हणजे बरेचसे असे वेगवेगळे व्यक्ती आहेत, ते त्यांच्या निगेटिव्ह मध्ये अडकून आहेत. त्याच्यामुळं कसं आहे की प्रत्येकाकडे एक उपजीविका करण्यासाठी काहीतरी साधन असतं किंवा कलाकृती असतात.
पण बरेचसे लोक काय करतात की जे आहे त्याला दुर्लक्ष करतात आणि जे नाही त्याला जास्त कॉन्सन्ट्रेशन करून त्याचा भाऊ करून अजून ते दुःख मोठं करतात.
अच्छा, म्हणजे ते निगेटिव्हला न जाता कुठेतरी त्याचा पॉझिटिव्ह विचार करून आपण त्या समोरच्या आव्हानावर त्याची मात केली पाहिजे शंभर टक्के.
तर मला मात मात केली पाहिजे. आणि समाज कसा आहे की अं, एक अं, काय म्हणतात की असं तुम्ही जोपर्यंत काही त्याच्यामधून सिद्ध करून दाखवत नाही तोपर्यंत समाज नावं ठेवत असतो. माझ्याही बाबतीत तसं घडलेलं आहे की हे अपंग आहे किंवा ह्या एका डोळ्याने दिसत नाही, मग ह्याच पुढं कसं होईल, काय होईल, किंवा ह्याला सांभाळणार कोण, किंवा ह्याचं पोटाचं पाण्याचं काय होईल प्रश्न.
बर.
असं तसं लहानपणापासून आतापर्यंत बऱ्याच गोष्टी घडल्या. पण कसं आहे, नाव नाव हे फक्त घरचे ठेवतात, पण कर्तृत्व अस्तित्व ते आपल्या आपल्याला स्वतःला सिद्ध करावं लागतं.
अ, बरोबर म्हणाला की तुमच्या पण कानावरती बऱ्याचशा गोष्टी अशा आल्या असतील की बाबा अ, ह्याला एका डोळ्याने दिसत नाही, मग हा काय करू शकतो, अशा काही कानावरती प्रतिक्रिया आल्या का तुमच्या?
जसं दहाव्या प्रतिक्रिया म्हणजे फार मी स्वतः म्हणजे घर सोडण्याच्या इथपर्यंत होते प्रतिक्रिया सगळ्या गाव गाव पातळीवरून भरपूर लोकांनी निगेटिव्ह कमेंट केलं की ह्याला अनाथ आश्रमात सोडा, किंवा ह्याचं काय होणार आहे, ह्याचं लग्न कसं होईल, किंवा ह्याची देखरेख कोण करणार आहे.
बर.
पण मी कसं आहे ते एखाद्या लग्नात कसे असे घोड्याला झापड असते ना दोन्ही साईडनी, तसं मी झापड लावलेली आहे आज आयुष्यभर आणि अजून पण लावलेलीच आहे, जेणेकरून निगेटिव्ह व्यक्तींचा प्रभाव आपल्यावर पडणार नाही. आणि मी कसं आहे की कोण काय बोलतोय याच्यापेक्षा मला काय करायचंय ह्याच माझ्या चोवीस तास डोक्यात असतं की आपण काय करू शकतो. आणि कौतुक करणारे पण तेच असतात आणि नावं ठेवणारे पण तेच असतात. एवढंच की कौतुक करणारे उशिरा येतात, नावं ठेवणारे अगोदर येतात.
बरोबर. एक प्रकारे दादा अ, किती वर्षापासून सुरुवात केली अ, हे पिंपळावर पानं काढायची, अ, म्हणजे चित्र रेखाटायची आणि अ, कशा पद्धतीनं म्हणजे रेखीव काम झालं आणि किती वेळ लागतो तुम्हाला एक चित्र काढायला?
त्याच्यामुळं पिंपळाच्या पानाची मी सुरुवात साधारण एक तीन वर्षापूर्वी केली होती.
बर.
आणि साधारण याच्यामध्ये तुम्हाला सांगायला आनंद आहे की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जर सोडले तर महाराष्ट्राच्या बाहेर सौदी अरेबिया, कुवेत, मलेशिया या देशापर्यंत माझ्या कलाकृती गेलेल्या आहेत.
अच्छा.
मध्यंतरी म्हणजे आताचे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार, त्यांनी पण म्हणजे त्यांनी स्वतः फोन करून माझ्या कलेचं कौतुक केलंय.
बर.
त्याच्यामध्ये रोहित पवार, रोहितदादा पवार असतील, निलेश लंके असतील, किंवा एवन हॉलिवूडचे अभिनेते सोनू सूद ज्यांनी कोरोनाच्या काळात भरपूर लोकांसाठी सहकार्य केलंय, त्यांची सुद्धा मी भेट घेतल्यानंतर त्यांनी पण घरी आमंत्रित करून कौतुक केलं.
बरोबर.
काही त्याचं म्हणजे मानधनाच्या स्वरूपात त्यांनी गिफ्ट पण काही केलं. आणि कसं आहे की जेवढ्या तुम्ही पॉझिटिव्ह लोकांना भेटता ना तेवढी तुमच्यामध्ये पण काम करण्याची आणखी एक एनर्जी वाढते.
पॉझिटिव्ह येते त्यात. बरोबर.
आणि तशा पद्धतीने मी काम करत असतो. आता बऱ्याच वेळा काय म्हणतात की पिंपळाच्या पानात काय असतं बरं, पण तेच पिंपळाचं पान मी आता तास दीड तासात तरी त्याच्यावर काम केलं तरी दीड दोन हजाराचं काम होतंय.
बरं.
आणि मी काय केलेलं आहे, मी लहानपणी पण इतरांच्या शेतात बिगारी काम वगैरे केलंय. सत्तर रुपये, पस्तीस, दीडशे, दोनशे, तीनशे, पाचशे, म्हणजे हे असं काम केलेलं आहे.
बरं.
आता मी पिंपळाचे स्वतःच्या शेतात झाडं लावलेत काही, आणि पिंपळाची पानं कमी पडली तर पन्नास किलोमीटरवर पण पिंपळाची पानं आणायला जातो.
बरोबर. पिंपळाची पाण्याची काही कमतरता नव्हेच.
बऱ्याच वेळा लोक नाव
<chuckles>
पण पण पिंपळाची पानं एवढ्या लांब आणायला गेल्यावर लोक म्हणतात पिंपळाच्या पानासाठी एवढ्या लांब आलतात. मी काय म्हणलं, माझं अस्तित्व ते आहे, त्यामुळं मी इथंच नाही तर बाहेरच्या तालुक्यात जिल्ह्यापर्यंत जाऊ शकतो मी पानं गोळा करायला.
बरं.
कारण माझा त्याच्यावर सकाळ
अ, आता भारतामध्ये ऑर्डर येतात, बाहेरून ऑर्डर येतात का तुम्हाला, म्हणजे बाहेरच्या राज्यातून किंवा देशातून वगैरे असे?
बाहेरच्या बाहेरच्या राज्यातून पण येतात, देशातून पण येतात.
बर.
आता अमेरिका अमेरिका देशातून पण, म्हणजे इंस्टावर काही फॉलोअर्स असतात किंवा गुगलवर बघतात, ते इंग्रजीमध्ये संभाषण करून त्या गोष्टी होतात.
बर. बर. बर.
आता कालचीच गोष्ट आहे ती, ती जे व्हायरल तुम्ही आता सांगितलं, काय नाव त्याचं ते लड्डू मुत्या काय, हा, तर त्यांचं त्यांचं जर दाखवायचं झालं तर हे हे अशा प्रकारचं जे पिंपळाच्या पानावर आहे, हे अशी कलाकृती.
बरोबर. लड्डू मुत्या बाबा. हा. मित्रांनो, अ, आता सध्या पंखा थांबवणारे बाबा म्हणून जे प्रसिद्ध आहेत, तर त्यांचं एक चित्र सुंदररित्या रेखाटलंय पिंपळाच्या पानावरती. अ, दादा, संकल्पना कशी सुचली ही? आता सध्या व्हायरल चालू आहे, तुम्ही बघताय रील्स वगैरे. अ, बागलकोटचे बाबा आहेत ते, कशी संकल्पना सुचली काय?
कसं आहे, कलाकारनं नेहमी जर अपडेट राहिलं, चर्चेत राहिलं, जो सध्याचा लेटेस्ट विषय आहे तो जर घेऊन कलाकार जगत राहिला ना, तर तो कलाकार अपडेट राहतो आणि तो कायमस्वरूपी जिवंत राहतो, म्हणजे त्याच्या कामातून.
शंभर टक्के. बर.
असं असं बऱ्याच वेळा आता तुम्ही बघताय, एक काय त्या रेल्वे स्टेशनवर महिला गाणं गात होती काहीतरी बालू मंडल, त्या व्यक्तीने त्या व्यक्तीने एकच गाणं म्हणलं आणि पण त्या व्यक्तीला थोडासा इगो होता, म्हणजे न भेटणं न बोलणं, पण ती व्यक्ती नामशेष पण झाली.
हा, बरोबर. हा. हम्म.
म्हणजे ती आता ती कुठं दिसत पण नाही आणि तिचं काही गाणं पण येत नाही.
म्हणजे एक प्रकार गर्व केला नाही पाहिजे की बाबा आपण एखाद्या म्हणजे पीक लेवलला चाललो असेल तर त्या गर्व नाही केला पाहिजे माणसाने शंभर टक्के त्या गोष्टीचं.
म्हणजे गर्व पण नाही केला पाहिजे. आणि एक काम केलं म्हणजे तुम्ही जग जिंकला असं नाही, तर ते काम आता हे लड्डू त्या दहा दिवस राहील, दहा दिवसाच्या नंतर दुसरंच कोणतरी तरी स्टार येतो, म्हणजे हे सगळं अपडेट होत राहतं. पण जर कलाकार ह्या लड्डू मुत्याने आणखीन दुसरं काही वेगळ्या गोष्टी केल्या तर ते चर्चेत राहणार. तसं कलाकारनं कसं आहे की आज जे झालं ते सोडून द्यायचं, उद्या काय करायचं ह्याचा विचार करावा.
बरं. प्रतिक्रिया काय आल्या मित्र परिवाराच्या?
अशा प्रकार
कारण जवळपास नाही म्हटलं पंधरा लाख जणांनी व्हिडिओ पाहिलाय तुमचा तो.
म्हणजे हा म्हणजे नाही, आता कालपासून मला बिहारवरनं भरपूर फोन येतात हिंदीमध्ये, मला बोलायला कंटाळा आला ते हिंदीत, मला हिंदी बोलत नाही, पण तिकडून भरपूर फोन आले.
बर बर. हा.
काय काय जण तर म्हणले हे लड्डू मुत्या कोण आहे तुझा, म्हणलं बाबा कोण नाही माझा ते.
<laughs> म्हणजे एक प्रकारे ते तुम हा तुमचे नातेवाईक आहे असं वाटलं असेल त्यांना.
म्हणजे लड्डू मुत्या त्यांना वाटलं की मग काय काय वेळेस आवाज ओपन केला आणि शेजारचं म्हणलं, शेजारचे मित्र वगैरे असायचे, मग म्हणायचे सांगी पाहुणा आहे म्हणून तुझा.
<laughs> हा.
म्हणलं तसं काय नाही, पण एक सकारात्मक गोष्ट काय घडली की ही कलाकृती तीन चार लाख लोकांपर्यंत माझ्या अकाउंटवरून पोहोचली, बाकीच्या लोकांनी पण भरपूर शेअर केली, त्याच्यामुळे मला काय दहा पंधरा वीस दहा पंधरा वीस कामं पण भेटली, म्हणजे नवीन कलाकृती.
शंभर टक्के. बर बर.
म्हणजे म्हणजे कसं आहे, तुम्ही तुम्ही निगेटिव्ह मधून फेमस व्हा किंवा पॉझिटिव्ह मधून व्हा, तुम्ही फेमस होता हे महत्वाचं आहे, तुमचं कलाकृती पोचते हे महत्वाचं आहे.
अ, ते महत्वाचं आहे. दादा, अ, कला कला हे जीवन आहे.
काही लोकांनी काही लोकांनी तिथं निगेटिव्ह
अ, कला म्हणजे सर्वस्व आहे तुमच्यासाठी, कारण तुम्ही म्हटला एक पिंपळाचं पान, माणसांना वाटतं हे काय पिंपळाचं पान हे काय शकतं, पण ते तुमच्यासाठी आयुष्य आहे.
हा हा
त्याबद्दल काय सांगा?
कसं आहे, सातत्य कामामध्ये पाहिजे नाही का, आणि सातत्य असेल तर भरपूर काही गोष्टी होतात. आता हे तर तुम्हाला दाखवायचं झालं तर मी पूर्ण संच घेऊन आलो पिंपळाच्या पानावर, मी तुमच्या बस तुमच्या जवळ आता तीस चाळीस चित्र घेऊन आलोय.
बरोबर. मग आ- आम्हाला जरा दाखवा जरा कोणती कोणती चित्र काढले तुम्ही, कसं काय?
आता ह्याच्यामध्ये पुण्याचे आताचे मंत्री झाले, अगोदरचे हे होते होते मुरलीधरांना मोहोळ,
बर बर. खूप सुंदर असं चित्र रेखाटले.
हे मुरलीधरांना मोहोळ यांचं केलेलं आहे. हे कसं आहे, कारण कधीतरी सगळं पण बघावं, हे माझं माझं स्वतःच केलेलं आहे, म्हणजे मी माझं माझं स्वतःच केलेलं आहे पिंपळाच्या पानावर.
अच्छा अच्छा. म्हणजे स्वतःच पण असं वाटलं असेल की तुम्हाला माझं पण चित्र करावं.
हो, आणि कसं आहे आता समजा हे रुपालीताई चाकणकर असतील महिला आयोग अध्यक्ष, हे रुपालीताई चाकणकर यांचं पण काही केलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे कसं आहे, चर्चेत राहण्यासाठी तुम्ही अपडेट राहणं गरजेचं आहे, आणि समाजामध्ये चालू घडामोडी काय करतात नाही का त्याचा सुद्धा एक विचार करणं गरजेचं आहे. हे पवार साहेबांचं खूप दिवसापूर्वी केलेलं आहे, थोडंसं पडलंय, हे पवार साहेबांचं केलेलं आहे, शरद पवार साहेब
शरद पवार सरांचं. हा बरोबर. खूप मस्त असं.
हे केलं. अशी बऱ्याचशा काही कलाकृती बऱ्याचशा कलाकृती आहेत. हे तुमचे साताऱ्याचे उदयनराजे भोसले महाराज,
बरं. महाराजांचं पण चित्र रेखाटले दादांनी. खूप म- सुंदर असं.
आणि मी त्यांची मी मी त्यांची स्वतः भेट घेतली आहे दोन तीन वेळेस. त्यांनी माझ्या डोळ्यावर सुद्धा खर्च करण्याची जबाबदारी घेतली, पण ते डोळ्याला काही ऑप्शन नसल्यामुळं ते असं पाठीमागं राहिलं.
बर बर.
पण महाराजांनी स्वतः जिम्मेदारी घेतली होती की आपण काय असेल ते तुझ्या डोळ्यावर खर्च करूया नाही का असं.
अच्छा.
भरपूर अशा प्रकारचे म्हणजे साधारण सहा सात हजार केलेत. आता इथं माझ्याजवळ शंभर दीडशे आहेत कलाकृती.
बर.
परत हे अमोल कोल्हे खासदार,
खासदार अमोल कोल्हे.
हे असे भरपूर म्हणजे कला, क्रीडा, सांस्कृतिक असे वेगवेगळ्या फील्ड मधील माझ्याकडे कलाकृती आहेत. मी नवीन कलाकारांना नक्की सांगतो की तुम्ही इतरांच्या, मी आता जे लिखाण केलं की इतरांशी तुलना करून तुम्ही स्वतःच्या कौशल्याचा अपमान कधी करू नका, नाही का. म्हणजे तुमच्यामध्ये काय आहे त्याला ओळखा आणि त्याला त्याला पुढे घेऊन जावा. शेजारचा काय करतोय, समोरचा काय करतोय ह्याचा ह्याचा जास्त विचार करत बसू नका, कारण त्याला विचार केला तर तुमचा विचार कोण करणार.
शंभर टक्के जास्त विचार कर- करत राहिलं की ते आपण त्याच व- गोष्टीमध्ये गुरफटत राहतो आणि परत ते म्हणजे ते वेगळ्याच वळणाकडे जातो आपण शंभर टक्के.
माणस कसं आहे, तुम्हाला जे आवडतं ते त्यांना आवडत नाही, त्या समोरच्याला आवडते ते तुम्हाला आवडत नाही. त्यामुळे तुम्ही असं स्पर्धा करणं थांबवा एक एकमेकाशी एकमेकाशी स्पर्धा करू नका.
बरं.
आता हे महाराजांचं केलेलं आहे कलाकृती,
अरे वा, छत्रपती शिवाजी महाराजांचं खूप सुंदर असं चित्र काढले त्यांनी, पानावरती रेखाटले.
छत्रपती शिवाजी, अशा प्रकारे केलेलं आहे. मी काय करत असतो की सध्या सोशल मीडियात काय समजा दिवाळी असेल तर वेगळं वेगळं करणं किंवा जयंती असेल किंवा कुठला उत्सव असेल, आता नवरात्र उत्सव आहे तर मी आमच्यापासून तुळजापूर जवळच आहे तर देवी देवीची कलाकृती पिंपळाच्या पानावर करणार आहे. कारण कसं आहे, प्रवाह कोणत्या गोष्टीचा वाहतोय ते त्या प्रवाहात तुम्ही जगणं गरजेचं आहे, नाही का.
बरोबर. तरी दादा अ, अ, कोणाला असे चित्र जर अ, समजा रेखाटून हवे असतील किंवा अ, काढून हवे असतील तर तुमचं कसं असतं, म्हणजे ते पोच तुम्ही देता का तुमच्या इकडे येऊन घ्यावं लागतात, कशा पद्धतीने असते ते?
आता आताच नवरात्र तर मी प्रोफेशनल म्हणून काम करत असताना त्याच्यामध्ये मी काय करतो की सर्व महाराष्ट्राच्या बाहेर देशापर्यंत कलाकृती पोहोचतात. शासकीय पोस्टांनी प्रोफेशनल कुरिअर असेल त्या माध्यमातून पोहोचतात. आणि आता सध्या जमाना सगळा ऑनलाईनचा निघाला, पेमेंट ऑनलाईन करतात, त्यांना कलाकृती व्हॉट्सअपला मिळते, फोटो मिळतात आणि ज्याच्यावर विश्वास आहे ते पेमेंट पण लगेच करतात.
बरोबर. अच्छा.
पण मी काय करत असतो की सगळ्याच कलाकाराला समजून घेणारे नाहीत. मग काय जण काय करतात, मी करतो पेमेंट, कलाकृती बनवा, कलाकृती बनलो की ब्लॉक करून टाकणे. त्यापेक्षा मी काय करतो की आपल्या कलेचं मानधन आधी सातशे आठशे हजार काय असेल ते घेणे आणि बाकीचं नंतर कुरिअर करताना बाकीचं करणे.
बरोबर.
कसं आहे, तुम्ही जेवढा वेळ जीव तोडून देताय तेवढं तुमच्या त्या कलेचं पण चीज झालं पाहिजे, जेणेकरून लोकांना मोफतची किंमत कळत नाही, नाही का.
तरी दादा मेहनत भरपूर आहे तुम्ही म्हटलं तसं. अ, एका चित्राला किती वेळ लागतो साधारणतः तुम्हाला रेखाटायला?
साधारण आता एका कलाकृतीला दोन अडीच तासामध्ये होत आहे, कारण आता पाच सहा हजार ड्रॉइंग केल्यामुळं सराव भरपूर झालेला आहे आणि सरावामुळे सराव असल्यामुळे आता कलाकृती नेहमी होतात.
बर. अच्छा.
कारण माझा चोवीस तास वेळ अं, पूर्ण पी पूर्णपणे मी याच्यामध्ये देतो. त्यामुळे ते आता अगोदर अवघड वाटायचं, पण ते आता थोडं सोपं झालंय, कारण मी त्याच्यामध्ये रोज सातत्यानं काम करतोय.
बर. अ, तुम्ही अ, म्हणाला की पहिल्यांदा तुम्ही बिगारी काम करायचं, म्हणजे गवंड अ, दुसऱ्याच्या हाताखाली काम करायचं. आता स्वतःचं प्रोफेशन निर्माण केलंय तुम्ही, तर एक प्रकारे आनंद वाटतो का दादा की बाबा स्वतःचं अस्तित्व कुठं तर निर्माण करतोय आपण या मा स्वतःच्या गावामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये संपूर्ण?
हा. कस कसं आहे, अं, मी अशा तत्वाचा आहे की कितने भी ऊंचे झूले में झूलो मगर अपनी औकात मत भूलो. जे तुम्ही कुठून आलाय ते कधी विसरू नका, कारण ते तुम्हाला खूप मोठं करत असते. आता त्याच्यामध्ये नाना पाटेकर असतील, भाऊ कदम असतील किंवा सयाजी शिंदे सर असतील, तुमच्या इकडचे सयाजी शिंदे सर तुमच्या इकडचे आहेत अभिनेते.
बरोबर, रहिमतपूरचेच आहेत, सातारचे. हम्म.
हा, तर अशी भरपूर अशी माणसं आहेत की ते जग जिंकले तरी पण ते अशी मातीशी नाळ जोडलेली माणसं आहेत. हे जे ज्यांची नाव घेतले त्यांना मी भेटलेलो आहे प्रत्यक्ष. त्यांनी एक तास, दीड तास, पंधरा वीस मिनिटं असा वेळ दिलेला आहे.
बरोबर. बर.
म्हणजे कसं आहे की तुम्ही अं, आता पण मला ती बिगारी कामगार कुठं रस्त्याने चालले दिसले खांद्यावर टेकावं हे, जर मी त्यांना म्हणत असतो कुठं सोडू का तुम्हाला, कुठं जायचे, त्यांना वाटतं हे चित्र एवढं चांगले भारी करतात, आपल्याकडे कसं काय लक्ष देत आहे. म्हणजे त्यांना माहित
म्हणजे एक प्रकारे तुम्हाला परिस्थितीची जाणीव आहे की बाबा पहिल्यांदा आपण काय कोणत्या गोष्टीतून गेलोय त्याची जाणीव आहे तुम्हाला शंभर टक्के.
जाणीव जाणीव आहे. आता जर तुम्हाला एक सांगायचं झालं तर एक ते बिग बॉस म्हणायचा एक हे चालू आहे, अं, मालिका चालू आहे हा, तर त्याच्यामध्ये आज ती सूरज चव्हाण बिचारायला नाही ना तेव्हा एवढ्या शिव्या दिल्या, एवढं काय घाण बोलले त्यानं.
हा, बिग बिग बॉस मराठी, बरोबर. हा.
बिचार काय मग कधी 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 कसं असतं ना, म्हणजे जी गोष्ट तुम्हाला कळत नाही ना ती चांगलीच असते. त्या बिचाराला वाचता येत नाही, लिहिता येत नाही जास्त, त्यांना ते त्याला ते कमेंट वाचता येत नव्हते, म्हणून त्यानं कमेंट कडे दुर्लक्ष केलं म्हणून आज तो तिथं आहे.
तो निगेटिव्हला ना निगेटिव्हला गेला नाही सूरज.
आणि जर कमेंट कडे लक्ष दिलं असतं तर तो आज
शंभर टक्के.
आज तो म्हणतोय की मी मागाशी त्याचे एक वाचलं की तो म्हणतोय की बिग बॉस मुळे मी इथपर्यंत आलोय, मी बिग बॉसला कधी विसरणार नाही आणि दिलेल्या संधीचं मी सोनं करणार. म्हणजे तुम्हाला संधी येत असते, पण तुम्ही त्याचं अजून भविष्यात काय काय करू शकताय का ह्याचा पण विचार केला पाहिजे.
शंभर टक्के. सोनं केलं पाहिजे. शंभर टक्के.
आता त्याला तो साधा आणि सरळ माणूस आहे, त्याच्या ठिकाणी दुसरा कोण असता तर धक्काबुक्की चालू केली असती लोकांनी द्यायला.
अ, आत जमिनीशी नातं ठेवलं पाहिजे.
म्हणजे जमिनीशी ना जमिनीशी नाळ पाहिजे.
लड्डू मुत्या बाबाला जर समजा बागलकोटला भेटण्याची संधी मिळाली तर जावाल का कर्नाटकाला?
हो. नाही, हे तर करणंच करेल, पण मी अजून काहीतरी वेगळं पण करेल की जेणेकरून कसं असतं, आता लड्डू मुत्यानंतर आम्ही पण येऊ मग कुठं महाराष्ट्रात की बाबा हे कलाकार त्याला भेटायला गेला.
शंभर टक्के. <chuckles> बरोबर.
म्हणजे कसं असतं, संधी संधी तयार करावी लागते, तयार केल्यावर ती आपोआप निर्माण होते.
शंभर टक्के. निर्माण होतो.
म्हणजे अशी हातात येत नसते तुम्हाला.
बरोबर.
म्हणजे आता मी जर साधा साधा कामगार असतो, जनावर पैसे घेऊन जात असतो, तर तुम्ही कशाला मला युट्यूबला बोलवलं असतं?
शंभर टक्के, शंभर टक्के.
म्हणजे कसं आहे, तुमच्यात काहीतरी आहे म्हणून आम्ही येतो आणि आमच्याकडे काहीतरी आहे म्हणून तुम्ही आम्हाला की स्वीकार करताय.
तरी अ, दादा फॅमिली सपोर्ट महत्त्वाचा असतोय. फॅमिली सपोर्ट मिळतो का? हे जे तुम्ही कार्य करताय त्याला? अ, घरचा सपोर्ट असतो.
फॅमिली सपोर्ट आहे तसा.
अच्छा.
हो हो सपोर्ट आहे. कारण कसं आहे, कुठल्या पण कलाकाराचा असू द्या, काय असतं की जोपर्यंत कलेच्या माध्यमातून काय हासिल होत नाही ना, तोपर्यंत त्याला जरा हिसकं दिलं जातं. म्हणजे कशाला करतो, काय करतो, दुसरी काय करायला, तुझं काय तिसरं चाललंय, अगर पोटा पाण्याचं काय आहे का नाही, ह्याच्यातनं काय असतंय, हे सगळं ऐकून घ्यावं लागतं. मलाच नाही तर सगळ्यालाच ऐकून घ्यावं लागतं. पण ज्यावेळेस त्यातनं काहीतरी पोटा पाण्याची निर्मिती होत जाते आणि उत्पादनाचं साधन होतं, त्यावेळेस म्हणतात की चांगला आहे, चांगला आहे, करत राहा. आणि आता कोणाकडे लक्ष, आता आता कोणाकडे लक्ष देऊ नको.
<laughs> बरं.
म्हणजे भरपूर बऱ्याच सगळ्याच कलाकारांना असं आहे बरं का, की हे फक्त माझ्याच बाबतीत घडते नाही, भरपूर जण असे अशा गोष्टी घडत राहतात.
अ, दादा अ, अ, आत्ता भविष्यामध्ये आता पुढचं करिअर कशा पद्धतीने पाहताय तुम्ही?
पण तुम्ही पेशन्स ठेवला पाहिजे.
भविष्यात कसं अ, हे असणार आहे? तुम्ही म्हटला तसं प्रवाहात चालणारा माणूस मी आहे. तरी पण भवितव्य कसं पाहताय आता सध्या ह्याच्यामध्ये?
आता कसं आहे, अं, कोणीतरी म्हटलं होतं, म्हणजे एक न्यूज एटीन लोकमतचे माझे पत्रकार मित्र आहेत, विलास बडे सर म्हणून आहेत, बीड, त्यांचं बीड गाव आहे, मुंबईला असतात.
बर.
तर त्यांचं मी नेहमी वाक्य बघत असतो, ऐकत असतो. तर त्यांनी काय सांगितलं की तुमची तुमची जागा कोणीतरी घेणार आहे हे लक्षात ठेवा.
शंभर टक्के.
म्हणजे म्हणजे तुम तुम्ही जे काम करताय ना, तर ते काम करायला अजून दुसरं कोणीतरी येणार आहे. त्यामुळं तुमच्यामध्ये तुम्ही अपडेट करत राहा.
बर.
आता आता कसं आहे, सध्या तरी पिंपळाच्या पानाचं लेटेस्ट चालतंय, चालवत राहतोय. आता काही गोष्टी मी ब्लडनी पण ड्रॉइंग करत होतो, पण ते हानिकारक असल्यामुळे ते सोडून दिलं. कसं आहे, कधी कधी समाज समाज पण आपल्याला बदलावायला भाग पाडतो, म्हणजे दुसरं काहीतरी कर. आणि काय होतं, ते चलत चलत घडून जातं. म्हणजे आता पेन्सिल चित्र जर करायला गेलं तर त्याला कोणी घेत नाही, कारण कौतुक करतात, पण ते म्हणतात हे जुनं झालं ना, आता नवीन पाहिजे आम्हाला.
नाही.
सध्याचा जमाना असा अपडेट अपडेट करणारा जमाना आहे. त्यामुळे त्याबरोबर माझी विचार विचारशीलता जी आहे ना, ती अपडेट असते की आता काय केलं तर काय होईल. पण मी माझ्या कलेतच अपडेट करत असतो. असं दुसरा कुठला व्यवसाय केलाय त्यात अपडेट केला असं नाही.
महेश दादा, अ, तुमचा न नंबर सांगा, म्हणजे जे अ, प्रेक्षक आहेत बघणारे ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील आणि अ, जर त्यांना चित्र काढायचे असतील ते डायरेक्ट तुम्हाला ऑर्डर करतील.
याच्यामध्येच आता पिंपळा.
तुमचा नंबर सांगा कृपया.
माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शेहेचाळीस अडोतीस झिरो सहा हा माझा नंबर आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता.
अ, मित्रांनो, अ, महेश दादांना तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. ऑर्डर आल्या म्हणजे भरपूर ऑर्डर आल्या तरी तुम्ही ते कंप्लीट करण्याचा प्रयत्न कराल का? म्हणजे अशा एकदम आल्या तर?
कसं आहे, कस्टमर मुळे आम्ही आहेत, आमच्यामुळे कस्टमर नाही.
शंभर टक्के.
त्याच्यामुळं काय असतं की ग्राहक हा दैवत असतो आणि त्यांनी जो विश्वास ठेवलेला आहे माझ्यापेक्षा त्यांनी तुमच्या चॅनलवर विश्वास ठेवून मला कलाकृती दिलेली असतात नंतर येणारे. नाहीतर मी जर नाही पूर्ण केलं तर ते तुम्हाला मेसेज करणार, बघा तुमच्या मुलाखतीत ते चित्रकाराने हे केलं तर त्यांनी अजून पूर्ण केलेलं नाही, त्यांचं काय करायचं सांगा आता.
बरोबर. शंभर टक्के.
अशा गोष्टी घडतात. त्यामुळं जेवढं तुम्ही कामाशी प्रामाणिक राहाल, व्यक्तीशी प्रामाणिक राहाल, तेवढं तुम्ही मोठं होत असता. नाहीतर कसं आहे, हजार पाचशे घेऊन कुणी मोठा होत नाही, तो बुडाला जातो नंतर, म्हणजे बुडला जातो कालांतराने. कारण कलाकारांना संयमी, शांत आणि नम्र पण असलं पाहिजे. समोरचा किती जरी तुमच्यावर उचकटला तरी तुम्ही सायलंटच असणं गरजेचं आहे, कारण समोरचा बोलू शकतो, तुम्ही नाही बोलू शकत. तुम्ही जर बोलला तर तुम्ही लयाला गेलात मग
बरोबर. शंभर टक्के. दादा, खूप सुंदर माहिती दिली आपण अ, आणि खरंच तुम्ही एक प्रकारे आदर्श आहात.
असं. हो,
म्हणजे अ, जे समजतात की आपण बाबा आता काय होणार आपलं, आपण काय करू शकतो, अशा व्यक्तींसाठी. आणि एक प्रकारे समाजासमोर तुम्ही एक अ, उत्कृष्ट असं अ, उदाहरण ठेवलेलं आहे अ, की स्वतः तुम्ही काही दिव्यांग असून काही पण करू शकता या महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण जगभरात तुम्ही पोहोचलेला आहात. तर अ, तुमचं धन्यवाद. आपण अ, चांगभलं चॅनलला मुलाखत दिली आणि असंच तुमची उत्तरोत्तर प्रगती होत राहो या क्षेत्रामध्ये आणि न नक्कीच तुम्हाला महाराष्ट्रामधून भरपूर प्रेम मिळत जाईल आणि ही मुलाखत पाहिल्यावर तुम्हाला शंभर टक्के महाराष्ट्राभरून ज एक फोन पण येतील आणि ऑर्डर्स पण भरपूर येतील. धन्यवाद दादा.
नक्कीच नक्कीच मनापासून धन्यवाद की आपण राजधानीमधून आम्हाला मुलाखत, आमची माझी मुलाखत घेतली आणि ऑर्डर येऊ न येऊ पण माझ्याकडून तुम्हाला पिंपळाच्या पानावरची कलाकृती मी एक मित्र म्हणून गिफ्ट तर नक्कीच देईल.
धन्यवाद दादा. <laughs>
कारण कारण कसं असतं की प्रेम दिलं तर प्रेम वाढतं.
बरोबर. धन
गर्लफ्रेंडचं प्रेम वेगळं, आपलं प्रेम वेगळं, नाही का?
धन धन्यवाद दादा. <laughs>
ती कलाकृती तर माझ्याकडून तुम्हाला भेट राहील आणि असंच वेगवेगळ्या माध्यमातून तुम्ही कलाकारांना पुढे घेऊन जात चला, जेणेकरून बाकीचे कुणीही तुम्हाला विसरेल पण कुठलाही कलाकार कधी विसरणार नाही. कारण कलाकार कलेचा भुकेला असतो आणि तुम्ही त्याला
कले हा र- कला ही कला ही रक्तात असते असंच म्हणतात.
रक्तात असते. आणि आणि कसं आहे, आता जरी मी माझ्या तुम्हाला सांगण्यासाठी एक सांगतो की माझं एबीपी माझा, I B N, Zee चोवीस तास, इकडे तिकडे सगळीकडे मुलाखत झाल्या, पण ही मोबाईलवरची पहिलीच मुलाखत आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
म्हणजे सगळ्यात काहीतरी वेगळं असतं असं नाही का. म्हणजे आता मी ही तुम्ही मुलाखत घेतली वगैरे, नंतर जरी कुठं एखाद्या मोठ्या बी चॅनलला जरी गेलो तरी मी नक्कीच लक्षात ठेवून की माझ्या एका मित्राने, साताऱ्याच्या मित्रांनी माझी अशी दुपारी मस्त टेरेसवर बसून मुलाखत घेतली होती, हे मी कधी विसरणार नाही.
धन्यवाद दादा तुमच्या अ, वेळ दिल्याबद्दल आणि असंच तुमचं अ, जे कला आहे ते तुम्ही प्रगती करत राहू त्यामध्ये आणि महाराष्ट्राचं प्रेमही मिळत राहील. धन्यवाद.
नक्कीच नक्कीच साताऱ्याला आल्यानंतर आपली अवश्य भेट येईल.
नक्कीच नक्कीच.